नमस्कार बांधवांनो, आणि रात्री मध्यरात्री ह्या ठिकाणी तुळजापूरच्या घाटामध्ये आपण बघू शकता, ही भाविक भक्तांची ॲटो रिक्षा आहे, ती येत होते आणि घाटामध्ये ह्या ठिकाणी टेम्पोचा आणि ह्या रिक्षाचा अपघात झालेला आहे. 3 ते 4 नागरिक भाविक भक्त जखमी झालेले आहेत. तरी मित्रांनो, हे व्हिडिओ अवश्य शेअर करा. आणि तुळजापूरच्या घाटाच्या परिसरात किंवा तुळजापूरच्या परिसरात अपघाताचं सत्र चालू आहे. भीषण अपघात ह्या तुळजापूरच्या परिसरात वारंवार होत असतात. आपली जनजागृती असते. येताना तुळजापूरच्या आसपास येताना अतिशय सावधानतेने या, खास करून घाटामध्ये, बायपास रिंग रोडला, टर्निंगला, प्रत्येक चौकामध्ये. आणि आपण बघू शकतो मित्रांनो, MH 13ची पासिंग आहे ह्या रिक्षाची. आणि भाविक भक्त सातत्याने तुळजापुरात ओघ चालू असतो, पण अनेक काही घटना माहीत नसल्यामुळे, त्रुटी माहीत नसल्यामुळे अपघात होऊ शकतात. परवा पण ह्या ठिकाणी एक जण मृत पावला होता. आणि हे बघू शकता मित्रांनो, जखमी आहेत, तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलेलं आहे. ह्या मदत कार्यात सहकार्य केलेल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि 4 नागरिक, 2 माता भगिनी आणि 2 पुरुष अशा ह्या ठिकाणी ॲडमिट झालेले आहेत, जखमी आहेत मित्रांनो. तरी तुळजापुरात येताना सावधानतेने या, काळजी घ्या आपली. धन्यवाद.